नमस्कार मित्रमंडळी, अतिशय छान एक विद्रोही कविता मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे चाटाळ पुढारी. हल्लीच्या सडक्या पुढाऱ्यांवर आधारित, राज्यकारण्यांवर आधारित ही कविता आहे. मलाही नेता व्हायचं आहे, मलाही पुढारी व्हायचं आहे, मलाही नेता व्हायचं आहे, मलाही पुढारी व्हायचं आहे. सत्तेत जायचं आहे, जॅकेट लिहायचं आहे, चार चाकीत फिरायचं आहे. सत्तेत जायचं आहे, जॅकेट लिहायचं आहे, चार चाकीत फिरायचं आहे. खोटंच आश्वासन द्यायचं आहे, खोटंच आश्वासन द्यायचं आहे, इथं खरं कुठं वागायचं आहे आणि सत्तेचं ऐश्वर फक्त मलाच तेवढं भोगायचं आहे. म्हणून म्हणतो मलाही नेता व्हायचा आहे, मलाही पुढारी व्हायचं आहे. गरिबांनी फक्त गरीबच राहायचं आहे, बजावून सांगतोय, गरिबांनी फक्त गरीबच राहायचं आहे. लोकांना सुधरवून त्यांना काय चंद्रावर न्यायचं आहे? लोकांना सुधरवून त्यांना काय चंद्रावर न्यायचं आहे? आणि या लोकशाहीच्या या जगी फक्त मलाच तेवढं मोठं व्हायचं आहे. म्हणून म्हणतो मलाही नेता व्हायचा आहे, मलाही पुढारी व्हायचं आहे. एखाद्याच्या देखण्या बाईकडं वाकड्या नजरेनं बघायचं आहे, एखाद्याच्या देखण्या बाईकडं वाकड्या नजरेनं बघायचं आहे, तिलाही आपली कार्यकर्ता बनवायचा आहे. कधी तालुक्याच्या, कधी जिल्ह्याच्या, तर कधी मुंबईच्या विशेष बैठकीला तिला न्यायचं आहे. तिच्या मजबुरीचा फायदा घेत, शेवटी ती स्त्री आहे ना, तिच्या मजबुरीचा फायदा घेत कधी वरिष्ठाच्या तर कधी आपल्या अंगाखाली तिला घ्यायचं आहे. वरून चार माणसात तिलाच ताई म्हणायचं आहे, वरून चार माणसात तिलाच ताई म्हणायचं आहे. हुकून चुकून केलाच एखादीनं बळजोरीचा आरोप, हुकून चुकून केलाच एखादीनं बळजोरीचा आरोप, शेवटी तिलाच येड्यात काढायचा आहे, तिलाच येड्यात निघायचा आहे. असा मलाही नेता व्हायचा आहे, असा मलाही पुढारी व्हायचा आहे. इथं 100चं 200 एकर मला करायचं आहे, इथं 100चं 200 एकर मला करायचं आहे. वरून एखाद्या तरी बँकेचं करोडोंचं कर्ज बुडवायचं आहे, वरून एखाद्या तरी बँकेचं करोडोंचं कर्ज बुडवायचं आहे. गावाचा विकास अडवायचा आहे, गावाचा विकास अडवायचा आहे, तालुक्याचा विकास नडवायचा आहे. लक्षात आलं का तुम्हाला? मला फक्त माझ्यातला नेता घडवायचा आहे, मला फक्त माझ्यातला पुढारी घडवायचा आहे. म्हणून म्हणतो मलाही नेता व्हायचा आहे, मलाही पुढारी व्हायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नेतागिरी. मित्रांनो, ही कविता कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या Madhuri Prashant बोले तो MP या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन कवितेसह. धन्यवाद.